आदरणीय वंदनीय व्यासपीठावरती उपस्थित सर्वच भंतेजी, या कार्यक्रमाचे असणारे इतर सगळे संयोजक, आयोजक आणि या लेणी परिसरामध्ये आपण सगळे उपस्थित असणाऱ्या बंधूंनो आणि भगिनींनो, ज्याला समाज व्यवस्थेमध्ये स्वतःच ओळख, ज्याला इंग्रजीमध्ये आयडेंटिफिकेशन म्हणतात, हे आपण आज ह्या लेण्याच्या ठिकाणी येऊन दाखवून दिलेलं आहे. परंतु उपस्थिती ही जशी महत्वाची आहे, तशीच या लेण्यांच्या पाठीमागचा असणारा जो विचार आहे की ज्याचे आपण सगळेजण जनक आहोत, त्याचा पुरस्कार करणं, त्याचं अंमलामध्ये आणणं आणि जतन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, हे आपण लक्षात घेतो. हा जो वेगळेपणा आपण उभा केलेला आहे, हा समाजाला आणि देशाला उपयोगात आहे, हे आपण असं लक्षात घेतलं पाहिजे. आपण नेहमीच म्हणतो की आम्ही असणारा हजारो वर्ष गुलामीमध्ये राहिलो.
तशाच रीतीने हा देश सुद्धा गुलामीमध्ये राहिला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे देश सुद्धा गुलाम आणि ती देशातली माणसं सुद्धा गुलाम अशी असणारी परिस्थिती. देशातला जो असणारा शूद्र होता, अतिशूद्र होता, तो इथल्या समाज व्यवस्थेचा गुलाम होता. पण या समाज व्यवस्थेमधला जो इतरांना गुलाम करत होता तो इतरांचा गुलाम होता, हे आपण लक्षात घ्या. तो कधी इंग्रजांचा गुलाम राहिला, तो कधी मोगलांचा गुलाम राहिला, तो कधी मंगोलियाचा गुलाम राहिला. स्वातंत्र्य कधीच त्याला मिळालं नाही, तो गुलामीमध्येच राहिला. आता या गुलामीतून मुक्तता ज्याला आपण म्हणतो ते मिळालेलं आहे, परंतु ते मिळालं जरी असलं तरी या देशामधली काही विचारसरणी जी आहे, काही विचारसरणी ही या स्वातंत्र्याला महत्व देण्यापेक्षा ते सनातन विचाराला महत्व देतात अशी असणारी परिस्थिती आहे. देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की त्याची सीमा आहे. देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की सीमा आहे, पण सनातन विचारसरणी आपण म्हटली तर ती सीमा नाही.
हॅलो, लेणीत आहे.
आणि ती सीमा नसल्यामुळे
बुद्ध लेणीला.
संरक्षण कोणाचं करायचं?
भाषण ऐकते मी, भाषण.
सीमा नसल्यामुळे संरक्षण कोणाचं करायचं?
हा?
हा इथला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, हे आपण लक्षात घ्या. मी जे म्हणालो की आपलं असणारं एक वेगळेपण आहे, ते वेगळेपण विचाराने दाखवावं लागतं, आचाराने दाखवावं लागतं आणि ते मांडणीमध्ये दाखवावं.
बाबासाहेब असं म्हणाले होते की यापुढचा काळ हा तलवारीचा राहणार नाही, तर यापुढचा काळ हा पेनातला राहील अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी, त्या बुद्धीचा असणारा जो वापर करेल त्याचं राज्य येणार आहे. आता ह्या बुद्धीचा असणारा वापर आपण करायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि बुद्धीचा वापर करायचा असेल तर त्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहे. एक, आपल्याकडे ज्ञान पाहिजे आणि दुसरं दुसरं काय पाहिजे? दुसरं काय पाहिजे? दुसरं काय पाहिजे? हिंमत पाहिजे. जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल, जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल तर त्या ज्ञानाचा उपयोग काय? त्या ज्ञानाचा काहीच उपयोग नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हिंमत ही सगळ्यात महत्वाचं, हिंमत ही सगळ्यात महत्वाचं. ती हिंमत आली तर सत्ता आली, ती हिंमत आली तर ती सत्ता आली, आणि सत्ता आली की मग समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं, समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं हे आपण त्या ठिकाणी ठरवू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते. ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते आणि सत्ता मग आपल्याला पाहिजे ती व्यवस्था निर्माण करता येते अशी असणारी परिस्थिती.
आणि म्हणून एक वैशिष्ट्य आपण बाबासाहेबांचं बघितलं, सत्ता कधीच नव्हती, सत्ता कधीच नव्हती, पण अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर, अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती या देशाचा अजेंडा का असला पाहिजे, अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती या देशाचा अजेंडा काय असला पाहिजे हा त्यांनी लिहिला. आणि त्यांच्या कालावधीमध्ये तो तो अवतीभोवती त्या ठिकाणी फिरत राहिला, तो अवतीभोवती फिरत राहिला आणि तो अवतीभोवती फिरत राहिल्यामुळे समाज व्यवस्थेला स्वतःला बदलावं लागलं. ही परिस्थिती आहे, हे आपण लक्षात घ्या. आज आपल्यावरती सुद्धा तीच जबाबदारी आहे. आज या ठिकाणी लेण्यांना येऊन आपण काय दाखवून दिलं? आज आपण असणाऱ्या लेण्यांच्या ठिकाणी उपस्थित आहोत, आपण काय दाखवून दिलं? बरं, एकता दाखवून दिलं, अजून काय दाखवून दिलं?
बुद्धाचे पाईक आहोत.
आणि बुद्धाचे पाईक. आता आम्ही बुद्धाचे पाईक आहोत, तसं बुद्धाच्या विचाराचे पाईक आहोत हे दाखवणं गरजेचं आहे. बुद्धांच्या विचारांचे पायक आहोत हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचं असेल तर बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा शिकवलं की शीलवान व्हा. बुद्धाने पहिल्यांदा शिकवलं की शीलवान व्हा. आता शीलवान व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
शीलवान व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
शिलाचं पालन.
अरे वो बाहर गए, उधर गए, वॉल पर लूज हो रहा था.
चारित्र्य संपन्न. आता चारित्र्य संपन्न मी आहे, मी चारित्र्य संपन्न आहे हे कशावरनं दिसतं? आचरणावरनं दिसतं, वर्तनातून दिसतं. आता किती जणांचं चारित्र्य वर्तनातून आणि आचरणातून शीलवान आहे, त्यांनी हात वरती करा. मला माहिती आहे कोणी हात वरती करणार नाही. मी हात वरती करणार नाही. आणि त्याचं सगळ्यात कारण की आता इलेक्शन येते, तिथे शिलही गेलं आणि गाढवही गेलं.
बोला.
ज्याचं शील आहे त्यालाच व्यवस्थेमध्ये मान असतो, सन्मान असतो, हे आपण लक्षात घ्या. त्याला मान असतो, सन्मान असतो, त्याचा एक दबदबा असतो.
वॉल आलं तिथे.
आणि म्हणून मगाशी मी जे म्हणालो की बाबासाहेबांकडे सत्ता नव्हती, पण जो अनुयायी होता त्यावेळेस बाळासाहेबांबरोबर जो अनुयायी होता तो बुद्धिमान होता आणि तो शीलवान होता. तो बुद्धिमान होता आणि शीलवान होता. आणि बुद्धिमान आणि शीलवान असल्यामुळे.